या ठिकाणी घर बसल्यांच्या आणि इथं मैदानात आहेत त्यांच्या सुद्धा खाली लागल्या.
एकला बकासुर आणि सर्जा,
दोनला सम्राट आणि शंभू,
3 वरती गजा 4x4 आणि गराडेकरांचा लारा,
4 वरती मुळशीकरांचा हरण्या आणि मावळकरांचा थैमान,
5 वरती सातारकरांचा तेजा आणि बिवरीकरांचा सोन्या,
6ला सुद्धा या ठिकाणी बिवरीकरांचा मल्हार आणि तांबेकरांचा सुंदर आणि सुटला.
गाडा सुटला.
फायनलचा फेरा सुटला आणि लढत चालू झाली. कोण होतोय कऱ्हामाई केसरी दुसऱ्या पर्वातील 1 नंबरचा मानकरी? आणि साध्य करून दाखवले. लढत चालू. कैलास फौजी यांच्याकडून 1 नंबर करणाऱ्या ड्रायव्हरला 500 रुपयाचं बक्षीस आहे. स्वच्छ सूर्य प्रकाशात या ठिकाणी मावळत्या सूर्याला साक्ष ठेवून फायनल.
मालक स्क्रीन वरती आले. बैला एवढी गती लावली पाहिजे मालकांनी सुद्धा. मालकच सगळ्यात पाठीमाग.
मालक गती, मालक उचला पाय उचला. बैलानं गतीनं महाराष्ट्र गाजवला, आपण सुद्धा गतीनं गाजवा.
सांगू नका, योगेश अण्णा येते, फायनलचा निकाल सांगू नका.
प्रेमी बंडू शेठ जगताप यांच्याकडून बंडू शेठ.